नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आम्ही चाललोय शेगावला गजानन महाराज तिकडे दर्शन घ्यायचं आणि दुसरं काम पण आहे. मित्राकडे आलोय नगरचं आणि आता सध्या नगरच्या पुढे ऑन the way Sambhajinagar रोडला आहे. पाऊस पण चालू आहे बघा, असा विषय आहे. मित्रांनो, आपण लागलो आता समृद्धी महामार्गाला. आता लेफ्ट करून आपल्याला गोल मारून पलीकडच्या साईडला लागायचे. आपण राईट साईडला जाणार आहे खाली अकोल्याकडे. तसंच जातो खाली एकदम डायरेक्ट नागपूरला आणि लेफ्ट साईडला जातो तो डायरेक्ट मुंबईकडे, असा आहे. आता आपल्या ह्या पुलाखालून डायरेक्ट टर्न मारायचा आहे, गोलाई करून जायचं आहे राईट साईडला सरळ. इथून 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 ह्याच्या पाठी इकडं मुंबईला जातो आणि इकडं आम्ही चाललोय, बरोबर चाललोय. चल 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 चल. उद्या आपल्याला समृद्धी महामार्गाला तिथून पैसे काढतात आपले, असा विषय आहे. आम्ही आलो आता समृद्धी महामार्गाला. आत्ताच इथून एंट्री केलेली आहे. इथून एंट्री होते, थांबलो होतो जरा वॉशरूमला वगैरे. वरतून जातो डायरेक्ट मुंबईला. आता आम्ही जातो वरती. ही आपली गाडी आहे, असा विषय आहे. फायनली लागलोय आम्ही समृद्धी महामार्गाला, एंट्री केलेली आहे, असा विषय आहे. मॉल तर जरा काम चालू आहे.
काय म्हणले?
पुढं आल्यानंतर असं पुढे मला लागतो. आता इथं शेगावमध्ये इथं राजवाडा म्हणून हॉटेल आहे, तिथं थांबलोय जेवण करायला. प्युअर व्हेज आहे. चला मग जाऊयात. शेगावमध्ये ही पार्किंग स्लॉट आहे, किती नंबर पार्किंग बघावं लागेल. <clears throat> आता जातोय रूमकडे, रूम वगैरे घेऊ आता, तिकडे झोपायचं आपल्या रूममध्ये. हे असं आहे सगळं. आलो इकडं महाराजांचं दर्शन घ्यायला. आता रूम बघतोय आम्ही, रूम बघायला चाललोय. रूम नोंदणी क्रमांक भक्तनिवास 1 2 असं आहे सगळं. हे रूम नोंदणी, इथं रूमची नोंद करायची असते. इथं आहे रूम बुकिंग करायचं ऑनलाईन सगळी सेवा. हे हॉल आहे, चाललेलं आहे. आता चाललोय रूमकडे. चला मग जातो. हॉल घेतला डायरेक्ट.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आजचा दुसरा दिवस, आम्ही आहे शेगावमध्ये गजानन महाराज तिथे. आंघोळ वगैरे झालेले आहे, मुक्कामी होतो इकडेच. असे लोक भरपूर लांब वगैरे येतात दर्शनासाठी. ही निखिल सर बी आले आमच्यावर. असा विषय आहे. ग्राउंड आहे सगळं इकडे, असं गाड्या वगैरे लावायला वगैरे आहे, मस्त आहे. चला मग आता गाडीकडे चाललो आहे, सगळं सामान वगैरे ठेवायचं आपल्याला आणि तिथून नंतर नाश्ता वगैरे करून दर्शनासाठी जायचं. चला मग दाखवतो, जेवढं पॉसिबल होईल तेवढं तुम्हाला दाखवल. समजा आतमध्ये जर मोबाईल अलाउड नसेल तर शक्यतो नाही दाखवू शकणार. असं आहे सगळं. चलो चलते हिच्या वगैरे इकडे असं आहे सगळं. एक नंबर वातावरण आहे, मस्त वाटतंय. फर्स्ट टाइम आलो होतो ना तेव्हा समोर आम्ही फोटो काढले होते इथं. अजून काढणार आहेत पण आज जरा सामान ठेवायला झालं गाडीकडे. चला मग जाऊयात. भरपूर लोक लांब येतात, गाडी आमच्याकडे लावली आहे. MP, HP, HR सगळीकडनं येतात. आमची गाडी एकदम पलीकडच्या साईडला आहे. चला मग जाऊयात. आलेली आहे इथं. चला मग. हे भक्तनिवास आहेत सगळे, नाश्त्याचे वगैरे सगळे सोयी आहे इकडे. चांगलं मस्त केलेलं आहे. निसर्ग वगैरे, बगीचा एक नंबर.
अर्णवला ड्रोन दिला होता.
कधी आला तर तुम्ही या. असतात काका इथून देणगी काढायची असते नाश्त्यासाठी आणि नाश्त्याच्या इथून टोकन घेऊन इकडे जायचं प्रसादालयामध्ये. तिथे तुम्हाला जेवण वगैरे भेटतं आणि नाश्ता पण भेटतो. असं आहे सगळं, असा विषय आहे. तिकडे कुपन दाखवावं लागतं तुम्हाला, दाखवावं लागतं. कुपन घेतल्यानंतर नाश्ता वगैरे घ्यायचा आणि इकडे बसायचं येऊन. पोहे, उपीट वगैरे, साबुदाणा खिचडी वगैरे सगळे भेटतं. असे लोक बसतात इकडं. असे मोठे कॅन्टीन आहे, असं आहे सगळं. उत्तम चहा आणि नाश्ता भेटतो इथं, एकदम क्वालिटी. अशा तऱ्हेने नाश्ता वगैरे झालेला आहे. क्वालिटीचा नाश्ता होता, एकदम दर्जा एक नंबर, काही विषय नाही. आता चाललोय आम्ही दर्शनासाठी, गाडीकडे जाणार आहे. गाडी घेऊन तिकडून तसं जाणार आहे इकडे. चलो हम जाएंगे. आलेलं आहे सगळं नाश्ता वगैरे करून आम्ही चाललोय आता मंदिराकडे. आता चला, एंट्री होती आहे बाहेर निघायची. चलो फिर चलते हैं. मंदिराकडे जायचं. रोड बघते ना, अशा बॅक साईडलाच आहे कचोरी सेंटर वगैरे, तिथे गाड्या असतात साईडला, तिथून जायचं आहे. पार्किंगला व्यवस्था आहे तिथून मस्तपैकी.
हे आहे पार्किंग स्लॉट मंदिराचं आहे. भरपूर मोठी कॅपॅसिटी आहे. पलीकडे साईडला टू व्हीलर आहे आणि ह्या साईडला फोर व्हीलर वगैरे आहे, टेम्पो वगैरे सगळं लावू शकतो तुम्ही. भरपूर मोठा स्लॉट आहे. आणि तिथं कसं आहे की किती अवेलेबल पार्किंग आहे ना ते सगळं दाखवतं, सगळं ऑनलाईन आहे, किती कॅपॅसिटी वगैरे सगळं दाखवतं तिकडे, असा विषय आहे. आणि ही MH 25 आमच्या इकडची गाडी आलेली आहे इकडे दर्शनाला शेगावला. याचा रोड मोठं, इकडे मंदिराकडे चाललोय आपण. बसेस वगैरे येतात इकडं तिकडच्या ह्याच्याकडून, भक्ती निवासकडून. असा विषय आहे सगळा. बसने असं जायचं तिकडे. इथं पार्किंग ह्याच्या बॅक साईडला इकडे राईटचा मला असं बाजार दिसेल सगळं, नाश्ता वगैरे काही घ्यायचं असेल तर, मूर्ती वगैरे नाही का महाराजांची, असं आहे सगळं. हार घ्यायचे का? हार वगैरे पण घेऊ शकता तुम्ही इकडे. असं आहे सगळं. माझा मित्र दिसला इकडे आम्हाला शेगावमध्ये.
अरे बापरे, हलवले पाटील आले.
मंदिरापाशी आपण दर्शन करून जायचं रांगेमध्ये, असा विषय आहे. दर्शनाला चाललोय आपण, दर्शन रांगेमध्ये जायचं आपल्याला आता. महाराज की जय. अशी लाईन लागलेली आहे सगळी. आता चाललोय आम्ही दर्शनासाठीच. चलो जय हिंद. अशा तऱ्हेने दर्शन झालेलं आहे. चला मग निघालोय आम्ही आता बाहेर. दर्शन तर झालंय, चला प्रसाद घ्यायला जायचं आहे. तर झालंय दर्शन, आम्ही चाललो आता गाडीकडे. आता बाकीचे आपल्याला काम आहेत, VIP आहेत सगळे लोक, असा विषय आहे. आणि त्या साईडला तिकडे जेवणाचा हॉल होता. आता आम्ही चाललो, जरा गडबड आहे. भरपूर मोठे चप्पल स्टँड आहेत, तुम्ही आतमध्ये घेऊन येऊ शकता. आम्ही ठेवले त्या गाडीमध्येच. चलो फायनली दर्शन झालेलं आहे. आणि अशा वयात तिकडे यायला आईबापाचं पुण्य लागतं, त्याशिवाय येत नाही माणूस, असा विषय आहे. तर मी आपल्या ब्लॉगचा एंड इथेच करतोय. चाललो आता घरी, आपण जायचं, बाकीचे काम आहेत आपल्याला. चला मग रस्त्याने गाडी पण चालवायची, नको ब्लॉग काढला जाताना, काढलं तर काढेल. चल जाण्याचा मार्ग. आणि इथं माऊली वॉटर पार्क बी आहे, ॲडव्हेंचर वगैरे सगळं आहे. कचेरी खायला थांबलोय आम्ही आता. अजून नितीन भेटला इकडं, त्याचे मित्र आहेत गावातले. इकडं नाही काय, आम्ही पण सांगितलं आता बघू कशी टेस्ट आहे काय ते.
Bye bye. अजून नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.